नमस्कार, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. आज आपण एक अशा विषयावर किंवा अशा राशींच्या लोकांबद्दल बोलणार आहोत की 2026मध्ये त्यांचं 12 वर्षापासून अपूर्ण असलेलं असं एक मोठं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. तर ती रास आहे वृश्चिक रास. आज आपण वृश्चिक राशींच्या लोकांबद्दल बोलणार आहोत. होय, 12 वर्ष एक संपूर्ण गुरुचक्र. ज्योतिषशास्त्र सांगतं की 2026 वृश्चिक राशीसाठी जी काही दारे बंद होती ना आतापर्यंत, ती उघडण्याची योग्य वेळ नव्हती, ती वेळ आता आलेली आहे. आता 12 वर्षाचा तपच का आणि कसा काय कसं झालं ते सगळं सांगते. बघा, 2026मध्ये गुरु, शनी, राहू, केतू यांची मांडणी अशी होते की वृश्चिक राशींचा 12 वर्षाचा अडथळ्यांचा पर्व हा शेवटी ढसळणार आहे. वृश्चिक एक खोल पाण्याचा झरा आहे. त्यांची स्वप्न वरची वरची नसतात बरं का, ती असतात पर्वता एवढी, पण पाण्यासारखी शांत पण असतात. म्हणजेच काय बघा, 2014 पासून ते 2026 काहींच्या करिअरमध्ये थांबणूक आली होती, म्हणजे करिअरमध्ये काही ना काही अडथळा येत होता. काहींचा पैशाचा प्रवाह थांबला होता, काहींना घर घ्यायचं होतं, जमीन घ्यायची होती, गाडी घ्यायची होती, पण ते स्वप्न काही ना काही कारणाने त्यांना पुढे ढकलावे लागत होता. किंवा काहींच्या प्रेमसंबंधामध्ये असेल किंवा लग्नामध्ये असेल ते विलंब येत होता, नात्यामध्ये दुरावा येत होता, किंवा काहींना विदेशात जाण्याची इच्छा होती तर ते काही ना छोट्या छोट्या गोष्टीमुळे अडून राहिली होती. तर 2026 हे त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं घेऊन येत आहे. त्यामुळे वृश्चिक रास जर तुमची असेल तर तुमच्यासाठी 2026 हे वर्ष खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यामध्ये कशी स्वप्न पूर्ण होऊ शकतात हे मी तुम्हाला आता सांगतेच, पण त्यासाठीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण वेगवेगळ्या तुमच्या राशीनुसार वेगवेगळी माहिती मी देत असते. मी ॲस्ट्रॉलॉजर प्राजक्ता, नक्कीच आत्तापर्यंत तुम्ही मला ओळखलं असेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अजूनही तुम्ही नवीन असाल तर. आणि नवीन असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक सांगत असतो. टेक्निक कोणत्या तर लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या. त्याचबरोबर माझा ॲस्ट्रॉलॉजीचा स्टडी झालेला असल्यामुळे वेगवेगळ्या राशींचे वेगवेगळे राशी भविष्य असेल ते देखील मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्हालाही तुमच्या राशीचे राशी भविष्य जाणून घ्यायचे असेल तर मला कमेंटमध्ये तुमची रास सांगायला विसरू नका, किंवा तुमची रास जर वृश्चिक असेल तर होय होय मी वृश्चिक असंही कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता आपण तुमची कोणती स्वप्न पूर्ण होऊ शकते बरं, कोणती 3 मोठी स्वप्न त्याबद्दल बोलणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिला येतो ते म्हणजे करिअरबद्दल. करिअरबद्दल महाबदल तुमच्या आयुष्यात घडणार आहे. 12 वर्षामध्ये जी मिळालेली गोष्ट तुम्हाला नव्हती ती गोष्ट तुम्हाला आता मिळू शकते.
कसं ते सांगते. वृश्चिक राशीला म्हणजे वृश्चिक राशीच्या लोकांना 2026चा सूर्यप्रकाश अचानक वाढल्यासारखा असेल. ज्या लोकांना 12 वर्ष मी कोण आहे, माझं कौशल्य कुठे चमकेल असा मनात प्रश्न होता ना, त्यांच्या व्यावसायिक जीवनामध्ये आता मोठा टप्पा येणार आहे. सरकारी नोकरी असेल किंवा तुमची प्रायव्हेट जॉब असेल तर तिथे तुम्हाला प्रमोशन मिळण्याचे चान्सेस आहे किंवा तुमची पगारवाढ होऊ शकते. तुमची नोकरी जर तुम्ही टेम्पररी असाल तर परमनंट होण्याचे चान्सेस पण आहे. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करत असाल तर तुम्हाला पहिल्याच वर्षी चांगला नफा होण्याचे चान्सेस आहे. त्याचबरोबर अनेकांना बघा स्वतःचा ब्रँड सुरू करण्याची इच्छा असती, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी चालून येणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर मेडिकल क्षेत्रात असाल, मॅनेजमेंट क्षेत्रात असाल, सुरक्षा विभागात असाल म्हणजे पोलीस असाल किंवा टीचर्स असाल तर तुमच्यासाठी पण हे वर्ष अफाट यश घेऊन येणार आहे. कारण हे 12 वर्ष वाट बघितलेला यशाचा उलगडा या 2026मध्ये होणार आहे, जे तुम्ही 12 वर्षापासून वाट बघताय. यानंतर दुसरं मोठं रहस्य म्हणजे घर, जमीन आणि वाहनाचे स्वप्न. बघा काय होतं ना, तुम्ही खूप दिवसापासून घराचा योग येत नसेल, जमिनीचा योग येत नसेल, वृश्चिक राशींसाठी 2026 हे वर्ष गृहयोगाचं वर्ष आहे. गृहयोगाचं वर्ष म्हणजे 12 वर्षापासून घर बांधायचं, स्वतःचा फ्लॅट घ्यायचा, गाडी घ्यायची किंवा जमीन खरेदी करायची इच्छा मनात तर खूप होती पण ती पूर्णच होत नव्हती, ती आता पूर्ण होणार आहे. पहिलं घर होऊ शकतं किंवा जुनी मालमत्ता विकून तुम्ही नवीन मालमत्ता घेऊ शकता. वाहनांसाठी स्थिर पैसा तुम्हाला मिळेल आणि कोर्ट कचेरीतील तुमचे जे काही जमिनीविरुद्ध जे काही कोर्ट कचेरीमध्ये तुमचे वाद चालू असतील ते वाद तुमचे 2026मध्ये सुटणार आहे. ज्योतिषशास्त्र काय म्हणतं बघा, गुरुचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुमच्या घराचे दरवाजे बंद राहणार नाही तर दरवाजे उघडणार आहे. यानंतर तिसरा आणि मोठं तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं ते म्हणजे प्रेम प्लस कौटुंबिक स्थिरता प्लस विवाह. 12 वर्षांनी तुमचं नातं पुन्हा व्यवस्थित फुलणार आहे. वृश्चिक राशींच्या लोकांचे प्रेमकर्म 2026मध्ये फुलाच्या बागेसारखे उघडणार आहे. ज्यांचे लग्न 12 वर्षापासून पुढे ढकलले जात होते त्यांच्यासाठी योग्य वेळ आलेली आहे. ब्रेकअप असेल किंवा एकतर्फी प्रेमातून तुम्ही बाहेर येऊन नवीन नातं मिळवायचं असेल तर तेही मिळेल किंवा त्याच नात्याला नवीन वळण पण येऊ शकतं. वैवाहिक आयुष्यामध्ये मतभेद असेल तर तेही सुटून नवरा बायकोमधील नाते चांगले होईल. अनेकांच्या घरी बाळाचे योग पण दिसून येत आहे.
12 वर्षाच्या भावनिक वादळानंतर मनाला हव्या असलेला शांततेचा किनारा तुम्हाला या 2026मध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर बघा, विदेश योग असेल किंवा थांबलेले स्वप्न यात्रा असेल ती होणार आहे. म्हणजे जर तुम्ही वृश्चिक राशीचे असाल आणि तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला हायर स्टडीसाठी विदेशात जाण्याचे चान्सेस मिळतील. कामानिमित्त तुम्हाला मोठी मोठी संधी मिळेल. त्याचबरोबर परदेशात राहणाऱ्या व्यक्तीशी तुमचा विवाह पण होऊ शकतो बरं का. त्याचबरोबर दीर्घकाळ रोखून ठेवलेला तुमचा विजा असेल, पेपर्स असतील ते मंजूर होऊन येतील. ज्यांना कधीतरी विदेशात जाईन असं स्वप्न होतं त्यांचं स्वप्न हे 2026मध्ये पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर आर्थिक प्रगती म्हणजे पैशामध्ये काही अडथळा, तर 2026 हे वृश्चिक राशीच्या लोकांसाठी कर्जमुक्तीचं वर्ष ठरणार आहे. चांगल्या उत्पन्नाची सुरुवात होणार आहे. अचानक भरपूर पैसा मिळू शकतो. मोठमोठ्या गुंतवणूकमधून त्यांना फायदा होणार आहे. पूर्वी केलेले जे काही कष्ट असेल त्या कष्टाचे पैसे त्यांना मिळू शकतात. अशा अनेक दृष्टीने ते 2026मध्ये आर्थिकदृष्ट्या समृद्ध होणार आहे. 12 वर्षात पैशाच्या चढ उतारांनी हे झुकलेले लोक आता पैशाचा स्थैर्य अनुभवणार आहे. आता बघा, तुम्हाला 2026मध्ये काय उपाय करायचे, काय शक्तिशाली उपाय तुम्ही करू शकता जेणेकरून सगळं तुमच्या मनासारखं पटापट होईल. तर बघा, दर गुरुवारी तुम्हाला एक केशरी रंगाचं फूल तुमच्या इष्टदेवतेला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. घरामध्ये दर शनिवारी तुम्हाला तिळाचे दिवे म्हणजे तिळाचं तेल टाकून दिवा लावायचा आहे. लाल रंग तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचा आहे. 2026मध्ये लाल रंग तुमच्यासाठी शुभ आहे. त्याचबरोबर जुन्या गोष्टींना सोडा, म्हणजे जुनं एखाद्याबद्दल वाईट मनामध्ये धरून ठेवू नका, ते सोडा. नवीन एखाद्या त्यामुळे नवीन काहीतरी मेमरीज तुम्ही क्रिएट करा, तेच तुमच्यासाठी खूप योग्य ठरणार आहे. तर नक्कीच वृश्चिक राशीच्या मित्रांनो, तुमचा प्रवास नेहमीच खोल, धगधगता आणि परिवर्तनाने भरलेला असतो. 2026 तुमच्यासाठी 12 वर्षानंतरचा सूर्योदय आहे असंही म्हणू शकता. करिअर असेल, घर, पैसा, प्रेम या चारही दिशांना हा प्रकाश पसरणार आहे आणि तुमचं आयुष्य समृद्ध करणार आहे. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपलं चॅनलवर येणारा प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.